नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आहे. आज 27 जुलै. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार, तर काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. छोटी update आहे. आज 27 जुलै संध्याकाळचे 6 वाजत आहे. मध्यरात्रीपर्यंत 27 जुलै, मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत 28 जुलै महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये मध्यरात्रीनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात update आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता जो काही कमी दाब बंगालच्या उपसागरातून आलेला आहे. हा कमी दाब सद्यस्थितीला आंध्र प्रदेश आणि विदर्भाच्या पूर्व परिसरावर तसेच उत्तर प्रदेशच्या काही भागावर बघायला मिळत आहे. हा कमी दाबाचा पट्टा बंगालच्या उपसागरापासून तर इकडं गुजरातपर्यंत मित्रांनो विस्तारलेला आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे राज्यात काही भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत हा कमी दाब आणखीन उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आता लगेच संध्याकाळी आणि रात्री हा जो परिसर दिसत आहे आपल्याला, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. त्यामध्ये मित्रांनो मूल, चामोर्शी, गडचिरोली आणि आसपासचा सर्व परिसर, शिंदेवाईचा दक्षिण आणि पूर्व भाग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संततधार स्वरूपाचा पाऊस देखील काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. मुलचेरा, इकडं गिरडावारा, कापसी, मुरमगाव या भागामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्वदूर असे वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंबाघर चौकी, कंकेर, धामतेरी, देसाईगंज एकदम कडेचा पूर्व परिसर आहे नागपूर विभागाचा, गोंदिया वगैरे या परिसरामध्ये मित्रांनो पावसाचा जोर आता संध्याकाळी राहण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे हे आणखीन उत्तर पश्चिम दिशेला सरकण्याची शक्यता आहे. संध्याकाळी, रात्री, मध्यरात्रीपर्यंत नागपूर विभागातील इतर भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. गडचिरोली, देसाईगंज आसपासचा परिसर जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. यवतमाळ, पांढरकवडा तसेच अमरावती भागातील वाशिम या भागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत हलक्या मध्यम पावसाची हजेरी लागेल. मध्यरात्रीपर्यंत वर्ध्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती भागातील पूर्व परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नागपूर विभागातील पूर्व भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत देखील मित्रांनो पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्यामध्ये रेड अलर्ट मित्रांनो या परिसरात असणार आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या भागांमध्ये मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी अतिजोरदार संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये देखील मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत देखील पावसाचा जोर राहणार आहे. अमरावती तसेच पूर्व भागातील यवतमाळ, वाशिम या भागातील पावसाचा जोर जास्त राहील. अकोला आणि बुलढाण्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज मध्यरात्रीनंतर आहे. इतरत्र मित्रांनो हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. रात्री उत्तरी भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता. तसेच मराठवाड्यात पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण पूर्व भागामध्ये नांदेडच्या पूर्व परिसरामध्ये तसेच हिंगोली, परभणी वगैरे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जालना, बीड तसेच धाराशिव आणि लातूर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. या भागांमध्ये पावसाचं प्रमाण जरी कमी असलं तरी पण ठिकठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. कोकणपट्ट्यामध्ये पावसाचा जोर कायम राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या परिसरामध्ये बघायला मिळेल. तर इतरत्र हलक्या पावसाचे वातावरण आहे. पावसाचा जोर आहे जरी काहीसा निवाळला असला तरी पण घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर कायम राहील. इतरत्र हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये हलक्या सरी शक्यता. अधूनमधून वारे काही काही ठिकाणी बघायला मिळतील. मध्यम पावसाची शक्यता. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. पावसाचं प्रमाण या परिसरामध्ये किंवा जोर आहे तो काहीसा या परिसरामध्ये कमी आहे. ही होती मित्रांनो आजची रात्रीची महत्त्वाची update. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.